स्वादशास्त्र रेसिपी या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत. भजी ओळखायची कशाची आहेत? खेकडा भजी दिसत आहेत ना? मी आत्ता नाही नाव सांगणार, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. अजिबात कुठेही पळवायचं नाही आणि स्किप पण करायचं नाही. आणि ज्यांनी अजून सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे आणि रेसिपी आवडली असेल तर कमेंट्स करायचे आहे आणि फेसबुकवर फॉलो करायची आहे. अशा प्रकारे आपण सुंदर अशी रेसिपी, पौष्टिक आणि आगळी वेगळी की ज्यांनी तुम्ही खाल्ली नसेल. आता ओळखलं असेल तुम्ही कशाची रेसिपी. ही काय आहेत? हादग्याची फुलं. ही बघा अशा प्रकारे मागे मी केली होती, पण ती पूर्ण फुलांची केली होती, पण आज त्याची जी पानं आहेत ती सेपरेट करून करणार आहे. तो मधला कोंबडा आहे तो काढायचा आहे, नाहीतर कडू लागेल भाजी करताना पण. हे बघा अशा प्रकारे आपण त्याचा कोंबडा मधला काढला आहे. कोंबड्यामुळं काय होतं, कडसरपणा लागतो. ही अशा प्रकारे आपण निवडून घेतलीत बघा, अशी पानं सुट्टी करून घेतली आहेत. खूप सुंदर अगदी हादगाची भाजी म्हणजे अप्रतिम लागते. मागच्या वेळेस मी रेसिपी केली होती तेव्हा प्रथमच केली होती, पण खूप आवडली म्हणून म्हटलं आता चला पुन्हा करूया. त्यासाठी बेसन पीठ घेतले, त्यामध्ये कोथिंबीर टाकली, पुदिन्याची पानं टाकली आहेत, चव येण्यासाठी हळद, जिरे टाकले आहेत अख्खे. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही धणे पण टाकू शकता. हिंग टाकला आहे, लाल तिखट आणि चटपटीसाठी थोडासा चाट मसाला आणि मीठ टाकलं आहे आणि थोडंसं खायचा सोडा. तुम्हाला जर खायचा सोडा टाकायचा नसेल तर तुम्ही गरम तेल पण टाकू शकता. आणि थोडं थोडं पाणी टाकून असं घट्टसर असं त्याचं मिश्रण तयार करायचं आहे. खूप मला ती भजी आवडली होती, म्हटलं चला तशाच प्रकारे करूया, पण आज वेगळी पद्धत. मागच्या वेळेस अख्ख्या फुलाची केली होती पूर्ण, आज पानांची करूया. कशी होती ती बघायची. हे बघा हादक्याची आपण अशी फुलांची पानं सेपरेट केली आहेत आणि ती पानं आपण त्या मिश्रणात बुडवून तेलामध्ये टाकत आहोत. सर्वप्रथम आपण तेल गरम केले आणि भजी टाकताना पूर्ण मध्यम आचेवर तळून घ्यायची आहेत, म्हणजे छान अशी आतपर्यंत ती तळून निघतील आणि खायला अगदी खुसखुशीत क्रंची अशी लागतील. अगदी तोंडाला पाणी सुटलं की नाही, खूप म्हणजे खूप सुंदर होतात. थोडासा गोडसरपणा येतो त्यामध्ये, कारण हादक्याच्या फुलामध्ये गोड लागतात बघा ती.
जे असतात त्यामध्ये गोडसरपणा तो जास्त असतो. मी छान धुतली नाही जास्त, फक्त पाण्यातून काढली, कारण गोडसर खूप छान लागत होती. हे बघा, अशा प्रकारे आपण दुसरी बाजू पण त्याची छान अशी तळून घेणार आहोत. मी जास्त तेलाचा वापर करत नाही, कारण तेच तेच तेल वापरायचं म्हणजे नको वाटतं. हे बघा, छान अशी आपण सगळ्या बाजूनी परतून घेणार आहोत. खूप सुंदर रेसिपी करून बघा, न खाणारे पण खातील अशी सुंदर हादग्याच्या फुलाच्या पानांची भजी. सुंदर अशी रेसिपी आहे आणि वास एवढा सुंदर येतोय ना त्याचा तळताना, गोडसर आणि चव पण खूप छान लागते. बघा किती सुंदर झाली आहेत, बघू शकता आपण. मिरचीच्या भजीसारखी दिसत आहेत किंवा खेकडा भजी तशी दिसत आहेत ना, खूप सुंदर आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे, मध्ये कुठेही सोडायचा नाही. अशी सुंदर रेसिपी तुमच्यासाठी आणली आहे, पुन्हा फक्त वेगळी पद्धत केली आहे. बघा किती सुंदर आतपर्यंत अगदी तळले गेले आहेत, कुठेही कच्चसरपणा दिसत नाही आणि तेलकटपणा पण अजिबात दिसत नाही भज्यांना. सुंदर अशी हादगाच्या फुलाच्या पानांची भजी ही रेसिपी आणली आहे तुमच्यासाठी. सर्वांचे मनापासून धन्यवाद.